Modi Modi poll Modi poll.
We are united only. Why you are divided?
इसका नाम एग्जिट पोल नहीं है, इसका नाम मोदी मीडिया पोल है. ये मोदी जी का पोल है, फैंटेसी पोल है उनका.
इनको गिनती से तीन दिन पहले फर्जी एग्जिट पोल कराने की क्या जरूरत थी?
नमस्कार, आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याच्यावर खूप जण कालपासून बोलत आहेत, मात्र तुम्हाला मात्र यावर बोलायला आणि यावर ऐकायला नक्की आवडणार आहे, कारण मी बोलणार आहे एक्झिट पोलबद्दल. कालचे पोल आल्याच्यानंतर आम्ही सर्वच जण एकमेकांकडे अशा नजरेने पाहत आहोत की खरंच असं काही होऊ शकतं का? कारण देशभरामध्ये एन डी ए आणि इंडियाच्या दरम्यान झालेल्या प्रचारसभा, लोकांचा प्रतिसाद आणि मतदान केल्याच्या नंतर लोकांची चर्चा यावरून जेव्हा आम्ही निकालाचा अनुमान घेतो, जेव्हा निकालाचा अंदाज घ्यायला लागतो, तेव्हा मात्र आम्हाला जे वाटतं तशा प्रकारचं कुठल्याही कुठल्याही पोलमध्ये समोर आलेलं दिसत नाही आहे. या देशभरामध्ये नऊ एजन्सीनी केलेल्या पोलमध्ये सर्वांनी अगदी एकमताने भारतीय जनता पार्टीला बंपर यश दाखवलेलं आहे. जवळपास साडेतीनशेपेक्षा अधिक जागा या नऊ एजन्सीमार्फत दाखवण्यात आलेल्या आहेत. कुठला तरी डी बी टी व्ही नावाचं एक आहे ज्यांच्याकडून दोनशे पंचावन्न ते ऐंशी नव्वदपर्यंत इंडिया आणि दोनशे पस्तीस ते दोनशे असं एन डी ए दाखवलेलं आहे. मात्र तेवढी एक स्थानिक एजन्सी सोडता ज्या मुख्य एजन्सीनी आपला पोल दाखवलेला आहे त्या सर्वांनी पोलमध्ये भारतीय जनता पार्टीला बंपर यश दाखवलेलं आहे. असं काही होतं आहे का? कुठला तरी एक माइंड सेट केला जातोय का? तो माइंड सेट केला जात असेल तर कशासाठी केला जातोय? आम्ही याच्यावर चिंतन केलं पाहिजे. कारण की या देशामध्ये जेव्हा दोन दिवसाच्या नंतर निकाल जाहीर होणार आहे, मात्र त्या दोन दिवसाच्या पूर्वी अशा प्रकारचा एक अंदाज व्यक्त करणं आणि अगदी त्या अंदाजाला एका निकालासारखं प्रेझेंट करणं या देशातल्या प्रत्येक न्यूज एजन्सीकडून, प्रत्येक वृत्तवाहिनीकडून, चॅनलकडून त्या अंदाजाला, त्या पोलला एका निकालाच्या वृत्तांकनासारखं दाखवलं गेलं. अगदी देशाचा मूड एक वेगळ्या पद्धतीचा होता आणि देशाचा माइंडसेट एक वेगळ्या पद्धतीने केला जातोय का, अशा प्रकारचा संशय आम्हाला त्यावेळेस येतो जेव्हा नऊ एजन्सीज चढाओढीने हे दाखवण्यामध्ये गर्क होत्या की भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने तीनशे पन्नासच्या पुढे जात आहे. म्हणून आम्ही समजून घेतलं पाहिजे की असं काहीतरी होतंय का, कुणीतरी असा माइंडसेट करतंय का आणि तो कशासाठी केला जातोय याच्यावरही आम्ही चिंतन केलं पाहिजे. राहुल गांधीपासनं अगदी केजरीवालापर्यंत ज्या पद्धतीने इंडियाच्या जागा दाखवल्या जात आहेत एवढ्या जागा पोलमध्ये दाखवण्यात आलेल्या नाही आहेत. भारतीय जनता पार्टीला मात्र हा प्रश्न पडला असेल की त्यांचा विजय दिवस एक जून आहे का चार जून, कारण की एक जूनला ज्या पद्धतीचे पोल समोर आलेत, संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले आहेत की हा मोदींवरचा विश्वास आहे. मुळात हा मोदींवरचा विश्वास आहे का नाही हे चार तारखेला ठरणार आहे. केवळ कुठल्या तरी एजन्सीने असं दाखवलं की भारतीय जनता पार्टी जिंकत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी हे मान्य केलं आणि ज्या पद्धतीने मीडियावर अगदी भारतीय जनता पार्टी जिंकलीच आहे अशा पद्धतीने ज्या बातम्या येत आहेत ना, ते आम्ही ठरवलं पाहिजे की नेमकं हे कशासाठी, याच्यामधून आम्हाला काय मिळणार आहे. आणि जर आम्ही मतदान करून जर आम्हाला केवळ अंदाजावर जर अशा प्रकारचा देशाचा मूड क्रिएट केला जाणार असेल तर हा का केला जातो याचंही चिंतन केलं पाहिजे आणि हा कुणामार्फत घडवून आणला जातो हेही आम्ही ठरवलं पाहिजे. या सगळ्या दोन दिवसापूर्वीच फक्त दोन दिवसासाठीचा हा जो खेळ आहे याच्यामध्ये नेमकं काय काय साधलं जातं आम्ही हे समजून घेतलं पाहिजे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदारांना आकर्षित केलं जातं का, किंवा ज्या ज्या कंपन्यांकडे शेअर विकले जातात, ज्या कुठल्या कंपन्या एका सत्ता पक्षाच्या सोबत आहेत याच्या शेअरवर काही परिणाम होतो का? मग त्यासाठी निकालाच्या पूर्वी अगदी एक वेगळा निकाल दाखवायचा, अगदी अगदी एक वेगळा अंदाज दाखवायचा आणि मग त्याचा शेअर मार्केटवर काही परिणाम होतो का? पुन्हा आम्ही समजून घेतलं पाहिजे की जर अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केल्याच्या नंतर जर एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये प्रचंड उदासीनता भरू शकते आणि ती मग मतमोजणीच्या दिवशी तो उदास असू शकतो आणि त्या उदासीचा काही फायदा घेतला जाऊ शकतो का? आम्ही देशभरातल्या आणि जगभरातल्या न्यूज एजन्सीच्या सर्वेबद्दल जेव्हा आम्ही काही आकडे पाहतो, पश्चिम बंगालच्या संदर्भामध्ये विधानसभेच्या बाबतीत जे अंदाज व्यक्त करण्यात आले होते ते पूर्ण सत्य उतरले नव्हते. म्हणून काल ज्या पद्धतीने एजन्सीच्या कम एजन्सीनी अगदी जो उत्सव साजरा केला, जे भारतीय जनता पार्टीचं यश साजरं केलं, तशा प्रकारचे निकाल येतीलच असं नाहीये. तुम्ही जर अवतीभोवती चर्चा करा की अरे तू कोणाला मतदान केलं, तू कोणाला मतदान केलं, आम्ही ज्याला मतदान केलं ना तो माणूस या सर्वेमध्ये हरलाय असं दाखवतो. मग आम्हीच एकमेकांकडे पाहतो की अरे एवढ्या पद्धतीने सगळं मतदान झालं आणि निकाल मात्र वेगळा दाखवला जातो. हे हे कशासाठी, हे काय कशासाठी घडवलं जातं? बरं, एकदा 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 चर्चा केली आपण की अरे अशा प्रकारची एखादी एजन्सी आम्हाला विचारायला आली होती का की तुमच्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार आहे किंवा कोण हरणार आहे? असा एकही व्यक्ती आम्हाला मिळत नाही आत्ता की ज्याला कोणीतरी फोन केला असेल किंवा ज्याला कुठल्या एजन्सीच्या प्रतिनिधी विचारलं असेल की तुम्ही मतदान कोणाला केलं, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठल्या मुद्द्यावर मतदान झालं, असं कुणीही आम्हाला विचारलं नाही. आणि मग हे अंदाज येतात कुठून? या अंदाजाचा बेस काय आणि हे केलं कशासाठी जातं हे मात्र आम्ही समजून घेतलं पाहिजे. एक सत्ता पक्ष माइंड सेट करण्यासाठी सगळ्या मेन स्ट्रीमच्या मीडियाचा वापर करून आणि त्याच मीडियाच्या एजन्सीच्या मार्फत आलेला अंदाज समोर करून एक देशामध्ये एक वातावरण निर्मिती करत आहे. वातावरण निर्मिती करत आहे इथपर्यंत तुम्हाला मलाही मान्य आहे, मात्र विश्लेषणाचा हा विषय आहे की ही वातावरण निर्मिती कशासाठी केली जात आहे, कारण की आम्हाला ते जोपर्यंत समजत नाही ना तोपर्यंत या सगळ्या पोलच्या पाठीमागचं जे षडयंत्र ना ते आम्हाला समजून घेणं महाकठीण होऊ शकतं. राहुल गांधी यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही दोनशे पंच्याण्णव प्लस येत आहोत. मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा कालच्या सभेमध्ये आम्ही दोनशे पंच्याण्णव प्लस येत आहोत असे म्हणत असताना पोल यांनी मात्र त्यांना दोनशे पंच्याण्णव सोडा, अगदी दोनशेच्या आसपास जागासुद्धा द्यायला तयारी दाखवली नाही. तेव्हा राहुल गांधी असं म्हटले की हा पोल फर्जी आहे. याच्यानंतर अखिलेश यादव यांचं एक ट्विट काल मात्र खूप चर्चेत आहे आज, ज्या ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही क्रोनॉलॉजी आम्ही समजून घेतली पाहिजे, कारण की हे कशासाठी केलं जातं याच्यावर अगदी टप्प्याटप्प्याने त्यांनी अगदी विस्तृत ट्विट आहे, आम्ही ते पाहितलं पाहिजे की त्या ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुठल्या तरी एका सिस्टम पद्धतीने, कुठल्या तरी एका षडयंत्राप्रमाणे आमचा माइंडसेट केला जातो, कारण हा माइंडसेट एका मीडियाच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून प्लांट होता. तो केवळ निवडणुकीचा निकाल दोन दिवसावर आल्याच्या नंतर तो कशासाठी पोस्ट केला आहे, कशासाठी हा अंदाज समोर आला आहे, का तर सत्ता पक्षाला याच्यामध्ये काहीतरी मोठी अफरातफरी करायची आहे. हे मी नाही, अखिलेश यादव यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हणलेलं आहे. तुम्ही ते ट्विट वाचलं आणि ऐकलं सुद्धा पाहिजे, त्याच्यावरचं विश्लेषण सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आज दैनिक जागरणमध्ये अमित शहा यांची एक बातमी आलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की चार जूनच्या ऐवजी शेअर मार्केटमधले शेअर आम्ही खरेदी केले पाहिजेत, कारण चार जूनला आम्ही सत्तेमध्ये येत आहोत आणि त्याच्यानंतर शेअर मार्केटमध्ये तेजी येणार आहे. अशा प्रकारचे अमित शहा वक्तव्य कसं करू शकतात? या देशामध्ये निकालच जर निकालाच्या पूर्वी गृहीत धरला जात असेल आणि त्याच्यावरून आर्थिक व्यवहार आणि जर आमचे ताळेबंद तयार होणार असतील तर हा देश कुणीकडे चाललेला आहे? या देशामध्ये मानसिकतेचं राजकारण माइंडसेट करून ज्या पद्धतीने खेळलं जाते ना, ते आम्ही समजून घेतलं पाहिजे. निकाल कशासाठी आहे, आम्ही मतदान केलं कशासाठी? अरे आमचं मत आणखीन उघडलंच नाही तर या मताचं राजकारण सुरू झालं, या मताचा बाजार सुरू झाला आणि या मतावरचे अटकली सुरू झाल्या. हे आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहतो. दोन दिवसाच्या नंतर निकाल पाहायला आणि दोन दिवसाच्या पूर्वी अंदाज व्यक्त करायला या अशा दोन दिवसामध्ये घडणार काय? आम्ही हे पोल, अशा प्रकारचे एक्झिट पोल समोर आणून देशातल्या लोकशाहीसोबत ज्या पद्धतीने खेळ केला जातोय हे मात्र आम्ही समजून घेतलं पाहिजे. मी या बाबतीत मशीन सेट आहेत का मला याच्याबद्दल आत्ता गांभीर्याने बोलता येत नाही, मात्र माइंड सेट केला जातोय याच्याबद्दल माझ्या मनात दुमत नाही. म्हणून आम्ही पत्रकार म्हणून, आम्ही सजन सजग नागरिक म्हणून आम्ही देशभरामध्ये काय चाललंय आम्ही हे समजून घेतलं पाहिजे. जर देशाचा मूड सत्तेच्या विरोधात होता, अगदी राहुल गांधीच्या पन्नास अशा सभा झाल्यात की जशी एकही सभा नरेंद्र मोदी यांची झालेली नाही. नरेंद्र मोदी यांचे सगळेचे सगळे वक्तव्य अगदी तकलादू, खोटी, एकमेकांना बाद कर ठरणारी. एकदा महात्मा गांधीच कसे जगाला माहीत नाही असं मोदी म्हणतात, मात्र तेच मोदी आपल्या मन की बातमध्ये महात्मा गांधीचा गौरव करतात. अशा प्रकारच्या दोलायमान असणाऱ्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली एखादा पक्ष प्रचार करत असताना तीनशे पन्नास प्लस जागा कशा आणू शकतो हा संशय एक सामान्य मतदाराच्या मनामध्ये आहे. सुरुवातीपासून माइंडसेट करण्याचं राजकारण भारतीय जनता पार्टीकडून केलं. निवडणुकीच्या अगोदर चारशे पारचा पारची घोषणा देण्यात आली आणि चारशे पारची घोषणा दिल्याच्या नंतर आम्ही लोकांना मूर्खात काढलं, किंबहुना विरोधकांची दिशाभूल केली असं इंडिया टीव्हीमध्ये बोलताना नरेंद्र मोदी म्हटले.
एक पक्ष, एका पक्षाचे दोन नेते, अशा पद्धतीने एक राजकीय पायंडा आमच्या लोकमतामध्ये, लोकशाहीमध्ये टाकत आहेत, ज्याच्यानंतर लोकशाहीचं भवितव्य केवळ मीडियाच्या हातामध्ये असेल आणि जो मीडिया कुठल्या तरी एका सत्ता पक्षाच्या हातात असेल. म्हणून आमच्या अवतीभोवती लोकशाही आहे का? कारण कधी काळी जर आम्हाला इंदिरा गांधीचा पराभव करायचा होता तर आम्हाला तो करता येत होता, मात्र आम्हाला जर आता मोदींना पराभूत करायचं असेल तर आम्हाला ते करता येत नाही, कारण मीडिया, स्वायत्त संस्था, यंत्रणा, धनाचा प्रचंड मोठा वापर, मतांचं विभाजन, जातीवाद या सगळ्या धर्तीवर सत्ता पक्षाने ज्या पद्धतीने निवडणुका नेण्याचं काम केलेलं आहे त्याच्यानंतर लोकांना त्यांच्या मनासारखं सुद्धा करता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये लोकशाहीचं भवितव्य काय, म्हणून आम्ही चिंता केली पाहिजे की आम्ही रोज आमच्यावर आणि आमच्या डोक्यावर, आमच्या माइंडवर, आमच्या माइंडसेटवर अशा प्रकारचे हल्ले केले जातात ज्यामधून निवडणुका प्लांट केल्या जातात, निवडणुकीचा निकाल प्लांट केला जातो आणि मग नावाला आम्ही फक्त मतदान करतो. आम्ही निकालाचे निकालाची वाट पाहत असताना केवळ आम्ही चार जूनच्या वेळी जर ठरलेला निकाल ऐकणार असो तर मात्र ही लोकशाही कुठल्या दिशेने जाते आम्ही हे समजून घेतलं जातं, समजून घेतलं पाहिजे. नाही तर एक राजकीय अराजकतेच्या आम्ही समोर जात असताना आम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की आज एक काँग्रेसच्या नेत्या मला वाटतं विदर्भात अशा म्हटल्या की एक सिव्हिल वार सुरू होईल, आणि मला ही अपेक्षा नाही आहे की सिव्हिल वार सुरू व्हावा, कारण समाजा समाजामध्ये जातीपातीमध्ये जर भेद, जर वाद जर एक सत्ता पक्ष प्लांट करत असेल केवळ यासाठी की त्यांच्या त्या विभाजनामधून त्यांना हवा असलेला जो मॅन्डेट आहे, हवा असलेले जे मार्जिन आहे ते जर आम्हाला काढायचं असेल आणि त्यासाठी जर आम्ही जाती जातीमध्ये भांडणं लावणार असू आणि अशा प्रकारचे अंदाज व्यक्त करून पुन्हा एखादी अपराधपर आम्ही प्लांट करत असू तर मात्र या लोकशाही या लोकशाहीवर प्रेम करणाऱ्या माणसांनी आता मात्र गंभीर झालं पाहिजे. कारण आमच्या मताचा अधिकार जर आम्हालाच तो वापरता येत नसेल तर मात्र लोकशाही कुठे आहे? हा माझा प्रश्न आहे, हा तुमचा प्रश्न आहे आणि तो आम्हाला सर्वांना पडला पाहिजे. जरी इथल्या मीडियाला नाही पडला तरी तुम्हाला आणि मला हा प्रश्न पडला पाहिजे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही शोधलं पाहिजे. नमस्कार, एवढंच. पुन्हा बोलत राहू. मी तुमचा लोकपत्रकार.